महत्वाची बातमी आहे, Satish Salian पोलीस आयुक्तांच्या आता भेटीला गेलेले आहेत. Satish Salian दिशाची हत्या झाल्याचा सतीश यांचा आरोप आहे आणि या सगळ्या प्रकरणी हायकोर्टात याचिकेनंतर सतीश आता पोलीस आयुक्तालयात दाखल झाल्याची माहिती मिळते. Satish Salian यांनी दिशा संदर्भात याचिका केली होती आणि Disha Salian हिचे वडील Satish Salian आता पोलीस आयुक्तांच्या भेटीसाठी गेलेत. दिशाची हत्या झाल्याचा सतीश यांचा आरोप आहे. हायकोर्टात याचिकेनंतर Satish Salian आता पोलीस आयुक्तांच्या भेटीला गेलेत. Satish Salian यांनी दिशा संदर्भात याचिका केली होती आणि आता ते पोलीस आयुक्तांच्या भेटीसाठी सुद्धा दाखल झालेत. अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून. मनश्री, महत्वाची अपडेट आहे, Satish Salian आता पोलीस आयुक्तांच्या भेटीसाठी दाखल झाले. मनश्री, महत्वाची अपडेट समोर येते, Satish Salian पोलीस आयुक्तांच्या भेटीसाठी दाखल झालेत, त्यांच्या अजून काय मागण्या आहेत? तर महत्वाची अपडेट सध्या आपण पाहतोय, Satish Salian हे पोलीस आयुक्तांच्या भेटीसाठी आता दाखल झालेत. दिशाची हत्या झाल्याचा Satish Salian यांनी आरोप केला होता, त्यांनी हायकोर्टात याचिका केली होती आणि या याचिकेनंतर Satish Salian आता पोलीस आयुक्तांच्या भेटीसाठी आलेत. Satish Salian यांनी दिशा संदर्भात याचिका केली होती, आता ते पोलीस आयुक्तांच्या भेटीसाठी दाखल झाले. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मिलिंद सागरे यांच्याकडून. मिलिंद, Satish Salian पोलीस आयुक्तांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत, काय अपडेट्स मिळतात? मिलिंद, माझा आवाज पोहोचतोय?
65 ला थ्रू केलाय म्हणा.
Satish Salian आता पोलीस आयुक्तांच्या भेटीसाठी दाखल झाले. दिशाची हत्या झाल्याचा त्यांनी आरोप केला होता. या सगळ्या संदर्भात हायकोर्टात त्यांनी याचिका दाखल केली होती आणि आता ते पोलीस आयुक्तांच्या भेटीसाठी दाखल झालेत. पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी मिलिंद सागरे यांच्याकडे. मिलिंद, काय अपडेट्स मिळतात?
Satish Salian यांनी काही दिवसांपूर्वी जी याचिका दाखल केली होती त्या याचिका दाखल करण्याच्या संदर्भातच आज पोलीस आयुक्तांकडे भेटीसाठी ते पोलीस मुख्यालयात आलेले आहेत. विशेष म्हणजे त्यांनी त्यात आरोप केलेला होता की आदित्य ठाकरे आणि इतर जे सेलिब्रिटीज आहेत त्यांची नावं घेतलेली होती, त्यांची चौकशी करण्यासंदर्भात आणि त्याचाच एक पुढचा टप्पा म्हणून त्यांनी पोलीस आयुक्ताला भेटीसाठी आलेले आहेत आणि जी तपास पुन्हा करण्यासंदर्भात त्यांनी हे केलेलं आहे. आपल्याला माहीतच आहे की थोड्या दिवसांपूर्वी सुशांत सिंग जी आत्महत्या झालेली त्या आत्महत्येचा क्लोजर रिपोर्ट सीबीआयने दिलेला होता. त्या सीबीआयच्या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं होतं की Disha Salian चा मृत्यू आणि सुशांत सिंग राजपूत यांचा मृत्यू यांच्यात काही कनेक्शन नाही आहे. असं असतानाही त्याच्या अगोदर जी याचिका दाखल केलेली होती Satish Salian यांनी, तर त्यांनी स्पष्टपणे त्या याचिकेत उल्लेख केलेला आहे की ह्या दोन्ही जे मृत्यू आहे त्यांचे एकमेकांशी कनेक्शन्स आहेत, त्याच्यामुळे तपास करावा अशी मागणी Satish Salian यांच्याकडून करण्यात आलेली आहे.
मिलिंद, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की सीबीआयने सुद्धा क्लोजर रिपोर्ट दाखल केलेला आहे, ती आत्महत्याच असल्याचं त्यांनी म्हटलं होतं, तर Satish Salian यांनी याचिका सुद्धा हायकोर्टात दाखल केली. आता त्यांच्या नेमक्या काय काय मागण्या आहेत?
Satish Salian यांची प्रमुख मागणी हीच आहे की मागे 5 वर्षापूर्वी त्यांनी हीच मागणी केलेली होती की या संदर्भात काही चुकीचं म्हणजे आत्महत्या मानत होते, मात्र 5 वर्षानंतर त्यांनी ही याचिका दाखल केली. त्या याचिके दाखल करण्यामागे पण प्रश्नचिन्ह विरोधकांनी उपस्थित केलेले होते. त्यांची याचिकेत हीच मागणी आहे की जी मृत्यू झालेला ती मृत्यू हा आत्महत्या नसून हत्या आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि याच्या मागे मोठमोठे नेते, त्याच्यात आदित्य ठाकरे यांचं नाव घेतलेलं आहे, दिनो मारिओ यांचं नाव घेतलेलं आहे, बऱ्याच जणांची अशी नावं घेतलेली आहेत, त्यांची चौकशी करावी कारण का ते तिथे उपस्थित होते असं त्यांचं Satish Salian यांचं म्हणणं आहे.
मिलिंद, आता ही भेट झाली आहे का? नेमकी काय अपडेट मिळते सध्या?
थोड्या वेळापूर्वी ते पोलीस मुख्यालयात पोहोचलेले आहेत. पोलीस आयुक्तांची भेट घेणार आणि तीच जी मागणी ज्यांनी केलेली आहे त्याची सुनावणी 2 एप्रिलच्या आसपास होणार आहे. त्याच्या अगोदर ते पोलिसांकडे विनंती करणार आहे की या संदर्भात चौकशी लवकरात लवकर पोलिसांनी पुन्हा नव्याने सुरू करावी.
नक्कीच मिलिंद, आपण धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. Satish Salian पोलीस आयुक्तांच्या भेटीला गेलेत. दिशाची हत्या झाल्याच्या सतीश यांचा आरोप आहे. त्यांनी हायकोर्टात याचिका केली होती आणि Satish Salian आता पोलीस आयुक्तांच्या भेटीसाठी दाखल झाले.
Zee 24 Taas.